वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
तृतीयपंथीयांकडून पांझरा नदीला साडी चोळीचा आहेर का दिला जातो? तृतीयपंथी बांधवांकडून धुळ्यातील पांझरा नदीला साडी चोळीचा आहेर अर्पण करण्यात आला. पूर ओसरावा यासाठी मनोभावे पूजा करण्यात आली. जीवितहानी होऊ नये, कोणतेही संकट dhule शहरावर येऊ देऊ नको अशी प्रार्थना पांझरा नदीकडे करण्यात आली. धुळ्यातील काळेश्वरी मंदिराकडून ही पूजा करण्यात आली. dhule जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे बहुतांश धरणे भरले आहेत. तसेच साक्री तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मालणगाव, जामखेली, लाटीपाडा धरण ओसंडून वाहत आहे. या धरणांमधून अक्कलपाडा धरणात पाणी येत असल्याने अक्कलपाडा धरण देखील एक्क्याण्णव टक्के भरले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीपात्रात विसर्ग केला जात असून पांझरा नदीला पूर आला आहे. या पुरामुळे dhule शहरातील पांझरा नदी दुथडी भरून वाहत आहे. पांझरा नदीपात्रात जीवितहानी होऊ नये यासाठी dhule शहरातील काळेश्वरी मंदिरातर्फे तृतीयपंथीयांनी नदीला साडीचोळीचा आहेर अर्पण केला. पांझरा नदीने संथ वाहावे यासाठी प्रार्थना करण्यात आली.
जय श्री महाकाल, जय श्री अंबे. मी नीलू पार्वती जोगी, काळेश्वरी मंदिर, इच्छापूर्ती काळेश्वरी मंदिर, मालेगाव रोड, dhule. आज येथे या जगदंबेला पांझऱ्याला अत्यंत पूर आला आहे आणि भरपूर असं पाणी आलं आहे. आम्ही जनतेच्या कल्याणासाठी तसेच सुख समृद्धीसाठी कुणाची जीवितहानी होऊ नये, जगदंबाने कोणतंही संकट या अ, पुलाने येऊ नये कुणावर, याच्यासाठी आज जगदंबाला प्रार्थना करून साडी चोळीचा आहेर सोडला आहे. सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना समृद्धी ठेव, कुणाची जीवितहानी नको, कोणतंही संकट आमच्या धुळ्यावर येऊ देऊ नको. जशी तू आली आहे तशी शांत स्वरूपाने व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही हा देवीला साडी चोळीचा आहेर अर्पण करून आमची प्रार्थना मांडली. तसेच सगळे आज पावसाची अनुकूलता, यावर्षी काही आपल्याला पावसाची टंचाई भासणार नाही. सगळ्यांचे पीक पाणी व्यवस्थित होऊ दे. बळीराजा सुखी राहिला तर आपण सामान्य लोक सुखी राहू, ही प्रार्थना आम्ही देवाकडे केली आणि देवीला म्हणलं की तू उग्र रूप दाखवू नको, शांत स्वरूपाने व्हा आणि कोणाची जीवितहानी होऊ नये, याच्यासाठी आम्ही देवीला आज साडी चोळीचा आहेर अर्पण केला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.